नमस्कार. कार्तिकी एकादशीच्या सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. आज एकादशीनिमित्त मी Jyoti Rotte तुम्हा सर्वांना उपवासाचा एक पदार्थ करून दाखवणार आहे गोडाचा. त्यासाठी लागणारे साहित्य: भगर घेतलेली आहे अर्धी वाटी, थोडीशी हलकीशी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आहे अर्धी वाटी राजगिरा, अर्धा वाटी तूप, एवढं नाही लागणार आहे, लागेल तेवढंच वापरूया. गुळाची पावडर घेतलेली आहे, थोडासा तुपावर परतलेले सुकामेवा, त्यानंतर आहे केशर पेढा. माझ्याकडे आज मावा नव्हता, तुम्ही मावाही घालू शकता, म्हणजे खवा, त्याची मी पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर लागणार आहे थोडीशी विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ. आता आपण भगर आणि राजगिरा मिक्सरमधून काढून घेऊया. राजगिरा आणि भगर हे दोन्ही मिक्सरमधून रवाळ वाटून घेतलेला आहे, पाहू शकता. आता गॅसवर एक नॉनस्टिक पॅन घेऊन त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि त्यामध्ये हा रवाळ मिक्सरमधून काढलेला वाटलेला राजगिरा भगरीचा भरड घालायचा आहे आणि आपण आता ह्याला मंद आचेवर परतून घेणार आहोत. भगरीचा रवा भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण गरम पाणी करून घेतलंय. पाहू शकता, मी अगदी मंद आचेवर भगर आणि राजगिऱ्याची भरड म्हणजे रवा भाजून घेतला आहे. आता त्यामध्ये एक एक जिन्नस आपण ॲड करूया. सर्वप्रथम गरम पे केलेलं पाणी आपण ह्यात घालणार आहोत. अगदी एक वाटीच्या जवळपास मी पाणी टाकलेलं आहे आणि आता मी ते हलवून घेईन.
ते पाणी आळत आलं की त्यामध्ये इतर साहित्य मी घालणार आहे. पाहू शकता बऱ्यापैकी पाणी रव्याने शोषून घेतलंय. आता यानंतर आपण घालूया यामध्ये गूळ. गुळाला व्यवस्थित परतून घ्या रव्यासोबत या. थोडंसं सैलसर व्हायला लागेल मिश्रण. आणि हे सारं मंद आचेवर करा. यामध्ये घालते सुक्या मेव्याचे काप, वेलची पूड, पेढ्याची केलेली पूड मी काही एवढी घालणार नाही आहे, यातील अगदी लागेल तेवढीच वापरणार आहे. आणि हे सारं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि शेवटी मी थोडंसं यामध्ये जायफळ जायफळ पूड आणि किंचितसं पाणी घालून झाकण ठेवून वाफ देणार आहे. आणि त्यानंतर आपला भगरीचा हलवा किंवा शिरा तयार होऊन जाईल. पहा, छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि शिरा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. सांगितलेल्या मिश्रणातून एक बाउल एवढा शिरा तयार होतो. आता मी ह्याला थोडेसे काजूचे काप आणि बदामाचे काप टाकून सजवते. उपवासाचा हा पदार्थ तुम्हा सर्वांना कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.